मी ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून काही प्रश्न माननीय nitingadkari यांना आम्ही विचारू इच्छितो. ही प्रेस त्यांच्या मुलाच्या कंपन्यामध्ये नफा झाला याकरता नाही किंवा त्यांनी स्वतःच्या मेंदूची किंमत 200 कोटी ठेवली याकरता नाही. आम्ही सामान्य वंचित बहुजनांचे प्रश्न इथेनॉल 20 हे जे धोरणामध्ये बदल केलं त्या अनुषंगाने विचारू इच्छितो. 2023च्या पूर्वीची जी वाहनं आहेत ते इथेनॉल 20साठी अनुकूल नाही असं महिंद्रा कंपनीचे अधिकारी स्वतः सांगत आहेत. ग्राहक त्याच्याविषयी तक्रार नोंदवत आहेत. तेव्हा पेट्रोलियम मंत्रालयाने पेट्रोल पंपावर E10 हा E10 मिश्रित पेट्रोल उपलब्ध करून द्यावा, अन्यथा या E20 मिश्रित पेट्रोलमुळे जे नुकसान होत आहे ते नुकसान भरपाई द्यावी. हे धोरणामध्ये जेव्हा बदल केला बायोफ्युएल पॉलिसीमध्ये तेव्हा मंत्रालयाने असं म्हटलं होतं की याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विदेशी मुद्रामध्ये बचत होईल, वार्षिक याच्यामध्ये घट होईल, म्हणजे पेट्रोलमध्ये किमतीमध्ये घट होईल आणि <clears throat> प्रदूषणामध्ये कमी होईल. पण तसं कुठे झालेलं दिसत नाही. हा जर इतक्या मोठ्या प्रमाणात 3-4 लाख कोटीच्या प्रमाणामध्ये जर बचत झाली असेल तर या बचतीचा शेतकऱ्यांसाठी काय वापर केला याची एक श्वेतपत्रिका मंत्रालयाने जाहीर करावी. आणि nitingadkari हे काय पेट्रोलियम मिनिस्टर नाहीत. E20पर्यंत ते आता घेऊन आलेत बायोफ्युएल पॉलिसी आणि E27चा सुद्धा आता ते जाहीर करतायत, जे पेट्रोलियम मंत्रालयाने स्वतः नाकारलेलं आहे. तेव्हा कुठल्या अधिकाराने या सगळा घोळ धोरणांमधला किंवा कायद्यामधला ही भाजपा सरकारत आहे याची स्पष्टता जनतेपुढे या सरकारने मांडावी.
ते म्हणतात इथेनॉलमुळे शेतकऱ्यांचा फायदा होत आहे.
शेतकऱ्याचा कशा प्रकारे फायदा झाला? कारण nitingadkari स्वतः म्हणतायत की फक्त साखर कारखान्याचा याचा फायदा झाला. जर मोठ्या प्रमाणामध्ये यूपीमध्ये किंवा महाराष्ट्रात शेतकरी ऊस पिकवत आहेत तर ऊस पिकवणारे सुद्धा शेतकरी आत्महत्या करतायत महाराष्ट्रात, हे आपल्याला दिसून येतं. बिहार, पंजाब आणि मध्य प्रदेश यासारख्या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात मका होतो, मक्यापासून सुद्धा इथेनॉल निर्मिती होते. तेव्हा या मंत्रालयाने सांगावं की या सगळ्या सामान्य शेतकऱ्यांना या नीतीचा काय फायदा झाला आहे याची स्पष्टता या मंत्रालयाने द्यावी, हे आव्हान आम्ही या सरकारला करत आहोत. आम्ही तुमच्या ज्या गाड्या किंवा वाहनांचं नुकसान होत आहे, तुम्ही एक मागणी केली पाहिजे की याच्यापूर्वीचा जो E10 E5 मिश्रित पेट्रोल होतं ते आम्हाला पेट्रोल पंपावर उपलब्ध करून यावं, अन्यथा नुकसान भरपाई आम्हाला द्यावी. कारण याच्यात ग्राहकांचा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे. आणि स्वतः ऑटोमोबाईल कंपनी सांगतायत, स्वतः automobile research association of India चाचण्या अंती सांगताय की E20 मिश्रित पेट्रोल हे 2023च्या पूर्वीच्या वाहनासाठी अनुकूल नाही.